ती पडून खातो. माहिती ना, सगळ्यांनी खाल्लेली ना? तसं आपण करतो. आणि त्याच्यानंतर ती जी बी असते ना, ती आपण अशीच भाजत नाही, तर ती आपण हे बघा, ह्या बी आहे त्या पूर्ण ह्या आपण साठवून घेतलेले, गोडाऊनसारखे आहे, ह्याच्यामध्ये साठवून ठेवलेले. ही जी बी आहे ना, ही आपली आपल्या गावठी ज्या आपण गावामध्ये इकडे लावलेल्या ना, त्याच्यातल्या ह्या बिया आहेत. ह्या बिया आपल्या गावठी लावलेल्या, त्याच्यातल्या ह्या बिया आहेत. ह्या बिया ज्या आपण इकडे गावामध्ये लावतो त्याच्यातल्या ह्या बिया आहेत ह्या इथल्या ह्या आता. आणि ह्या बाहेरून खरेदी केलेली आणि ह्या आपल्या गावच्या म्हणजे गावातल्या खरेदी केलेल्या आहेत. गावातल्या पण आपण खरेदी करतो आणि चांगला दर. जेव्हा आपण बाजारात आपण ते आपण आई वडील वगैरे घेऊन जातात ना, कांदे बटाटेसाठी घेऊन जातात ना, ते कांदे बटाटे न घेणं म्हणजे तिकडे तिकडे कांदे बटाट्यावर बिया न देता इकडे घेऊन यायच्या. किती 5 किलो असेल, 10 किलो असेल, 20 किलो असेल, 100 किलो असेल, जे काय असेल ते ते आपण त्यांना आपण चांगले दराने, म्हणजे जे बाजारात कांदे बटाट्यावर भाव आपण देतात ना, ते कांदे बटाटे कसे देतात, तर कांदे 5 रुपये आणि 6 रुपये किलो येतो त्यांना. आणि खराब कांदे म्हणजे चांगले कांदे, टिकाऊ कांदे नाही आपल्याला देत तिथून, तर खराब कांदे देतात आणि बटाटे वगैरे खराब देतात. आणि ते आपल्याला 1 किलोवरती किती देतात, 5 ते 6 भार देतात. पण आपल्याकडे आपण त्यांना ते बाजारामध्ये 80 रुपये असेल तर इथे 85, 5 रुपये एक्स्ट्रा देतो जास्त अजून त्याच्यापेक्षा, आणि त्यांना पैसे देतो. कांदे बटाटे हे वस्तू देत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना आपण चांगला फायदा हवा म्हणून या शेतकरी आदिवासी शेतकरी उत्पादक कंपनी ह्या कंपनी मार्फत हे प्रोजेक्ट इथे उभा केलेले आहे. तर आपण जे बी आणलं ना, तर याच्यामध्ये पहिले काय करतो, हे स्टीम आहे, याच्यामध्ये पाणी भरतो. ह्या बालदीनी हे नळ आहे, बालदीत पाणी टाकलं का इकडनं हवा आला, इकडनं याच्यामध्ये पाणी जातं. याच्यामध्ये पाणी जातं ते म्हणजे किती 2 किलो म्हणजे 400 किलो 500 किलो बॉयलर काढायचं असेल, ज्याप्रमाणे ज्याच्यामध्ये काढायचं असेल, याच्यामध्ये पाणी भरलं की इथे आपण याच्यामध्ये आग बालतो. याच्यामध्ये लाकडे टाकून आग बाळलं की हे पाणी तापतं. पाणी तापल्यानंतर जी वाफ तयार होते, वाफ इथे स्टीम तयार होते याच्यामध्ये. ही स्टीम याच्यामध्ये दाखवते किती तयार होते ती. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण हा जो काजू आहे तो याच्यामध्ये टाकतो. याच्यामध्ये टाकला ना की याच्यामध्ये 220 किलोचा हा काय आहे, पण 200 किलो आपण टाकतो. 200 किलो याच्यामध्ये टाकल्यानंतर हा इथून म्हणजे काढतो. शिजल्यानंतर याच्यातून स्टीम एवढी जे तयार झाली, एवढी म्हणजे स्टीम आहे, एवढे स्टीम तयार झाली 100 किंवा 100 तर ते आहे, त्याच्यावर तेवढे स्टीम झालं की इथे आपण हा वाल आहे, तिथून आपण हा वाल सोडला की स्टीम याच्यामध्ये जाते. स्टीम वाफेनी वाफ येते ना, वाफेने आपण याच्यामध्ये शिजवतो, बी शिजवतो. म्हणजे जेवढी म्हणजे ती शिजवतो 18 ते 19 मिनिटं किंवा 20 मिनिटं, जास्तीत जास्त 20 मिनिटामध्ये हा पूर्ण इथून भरलेला पूर्ण शिजून जातो. शिजल्यानंतर आपण काय करतो, रस्ते ते गोणे आहेत, हे गोणे आहेत, हे गोणीमध्ये आपण त्याच्यातून काढतो. इथून हे काढायचे आहे, असे हे ना, हे काढायचे आहे इथून. हे ओपन केलं ना का इथून बी येते ना, हे ओपन केलं ना का इथून बी टाकायची.
इथून याच्यामध्ये ओपन केलं ना का याच्यामध्ये ते पातेल आहे, ते भांड याच्यात ठेवलं का बी याच्यात टाकायचे. मग हा टाकल्यानंतर पहिला बंद करायचा. हा बंद करतो. नंतर आम्ही जेव्हा काढायचं असेल तेव्हा आम्ही हे खोलतो. मग इथून हे पाणी जे स्टीम येते ना, पाण्याची वाफ होते ना, तर ते पाणी इथे गळतं, इथे ह्या नळाला इथे इथे भांडा आम्ही मांडून ठेवतो.
छान छान.
त्याच्यानंतर हा जो काढलेला माल आता बघा इकडे हा गोणीमध्ये भरून ठेवतो. हा बघा, हा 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 भरून ठेवलेला हा गोणीमध्ये माल भरतो.
बघा इकडं माल भरून ठेवला हो. हे
हा कमीत कमी 8 ते 6 तास त्याला तसाच ठेवावा लागतो.
बघा, हा असा ठेवायचा.
हा 8 ते 6 तास याच्यातून काढल्यानंतर 8 ते 6 तास तसाच ठेवायचा. याच्याने काय होतं, याच्यात जी ऑइल असतं माहिती ना आपल्याला, जेव्हा आपण कच्ची बी फोडतो त्याच्यातून एकदम ऑइल निघतं, बरोबर ना, म्हणजे तेल सारखं निघतं, बरोबर.
तेल निघतं. हा
तर ते तेल आटण्यासाठी म्हणजे याच्यामध्ये घट्ट होण्यासाठी 8 ते 6 तास तसाच ठेवतो हा आपण काजू याच्यातून काढल्यानंतर. त्याच्यानंतर हा वजन करून त्या बाईंना फोडायला देतो. ह्या कामावरती आहेत ना, ह्या कामगार आहेत, त्यांना आपण फोडायला देतो.
बघा रे, हे काजू फोडायला दिले, या ताई फोडत आहेत हो.
हे बघा असे हे फोडतात, याच्यात टाकायचे आणि हाताने फोडतात.
हो. हे बघा, हे बघा, हे काजू आता हे इथं असे फोडलेले आहेत हो.
तर तेल लागेल, तेल हाताला.
हा, हाताला तेल लागते बघा, त्याला तेल बाहेर.
त्याच्यासाठी आपण सेफ्टी मोजे म्हणून हे मोजे बघा, हे सेफ्टी मोजे आपण त्यांना भरायला लावतो.
हा,
ऑइल हे फार केमिकल म्हणजे फार वेस्टिक आहे, ते त्याच्यानं कातडे वगैरे निघून जातो, माहिती ना सगळ्यांना ते तर आपण बिया वगैरे फोडतो तेव्हा.
छान आहे, छान आहे. हा हा. मग आता यातले हे परत वेगळं करायचं का?
हा आता हे वेगळं झालं, हे वेगळं झालं.
ही ताई वेगळं करत आहे ना?
हा मी वेगळे करते असं विकते त्याच्यातून.
हा हा हा
हे टरफल वेगळं, हे जे छिलके आहेत ना हे याच्यामध्ये गोणीमध्ये भरतो असं, आणि ते कटिंग आहे हाताने, कटिंग मशीन.
हा ना. ही कटिंग मशीन हातानं ना. हे बघा रे पोराव, तुम्ही काजू खाता ना, तेव्हा हे असे काजू तयार होतात हो. फार मस्त आहे.
दिवसाला म्हणजे
इकडे या पुढे, आता पुढे या, अजून काय आहे बघू आपण.
पुढे आता आपण.
हे बघा, ही ताई पण कटिंग करत आहे हो. झालं ना इथलं?